नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पालघर जिल्ह्यात म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जी आंब्याची लागवड करतो त्यासाठी उत्कृष्ट कलम आपल्याला हवे असतात. त्यासाठी ते जे कलम आहे त्याला खालचा जो रूटस्टॉक म्हणतो आपण, तो जो आहे तो गावठी आंब्याच्या कोयी त्या आपण वापरल्या पाहिजेत, परंतु बहुसंख्य नर्सरीमध्ये त्या वापरल्या जात नाही. तर हे तुम्ही इथं बघू शकतात, आपल्या कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिल येथे आपण ह्या ज्या कोयी ज्या आहेत ह्या मोखाडा तालुक्यातील निलंगल ज्या आहेत त्या त्या ह्या कोयी आपण गावठी आंब्याच्या आणलेल्या आहेत आणि त्या ज्या आहेत इथं रुजून तर आता याच्यावरती आपण कोय कलम इथं करत आहोत. तर बहुसंख्य नर्सरीवाले हे तुम्हाला ह्या कोयी ज्या गावठी आंब्याच्या वापरत नाही, पण आपण त्या ज्या ते वापरतो त्यामुळे अतिशय उत्कृष्ट असे कलम जे ते तयार होतात. तुम्ही इथं बघू शकतात. आता हे जे आपलं कोय कलम बांधण्याचं काम आता सध्या चालू आहे. तर प्रथमतः उत्कृष्ट काड्या ज्या आहेत आपण त्या निवडतो आणि ते निवडल्यानंतर त्याची जी पानं जी आहेत ती पानं काढली जातात आणि ती काढल्यानंतर ह्या ज्या कोयी आपण बेडवरती टाकलेल्या होत्या, ह्या रुजलेल्या ज्या होत्या त्या आपण EM सोल्युशनमध्ये आपण ह्या त्यांची जी बुडं जी ती बुडवतो आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण ही जी ती करतो. ही बघा, कुठेच तुम्हाला हे जे गावठी आंब्याच्या कोयी वापरणं दिसणार नाही. EM सोल्युशनमध्ये आपण ह्या जे बांधलेले जे कलम जे आहे कोय कलम, याच्या ज्या कोयी ज्या आहे खालच्या त्या आपण बुडवलेल्या आहे 1 ते 2 मिनटं आणि त्यानंतर आपण ह्या पिशव्यांमध्ये तुम्ही इथं बघू शकता गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत आणि माती यांचं मिश्रण करून आपण ह्या पिशव्यांमध्ये ह्या कलम जे आहे ते भरतो आणि असे भरल्यानंतर हे जे आहेत इथे असे भरले तर त्यानंतर आपण आपले जे पॉलीटनेल जे आहे किंवा पॉलीहाऊस आहेत त्यामध्ये आपण ह्या शिफ्ट करतो. हा आमचा गार्डनर आहे राघू म्हणून, याला जवळजवळ इथे 20 वर्षापेक्षा जास्त हे कलम बांधण्याचा आणि देखरेख करण्याचा अनुभव आहे. आता आपण इथं बघा, जे बांधलेले जे कलम जे होते ते पिशव्यांमधनं आपण सर्व जे आहेत इथं आता आणून आपण ते ठेवलेले आहेत. ते ठेवताय मावशी, ठेवा. हे पॉलिटनलमध्ये आपण असे ठेवतो किंवा पॉलीहाऊसमध्ये आपण हे ठेवतो आणि याचे जे आहेत दिवसानंतर असे कलम जे आहेत ते प्रत्येक कलम जो आहे हा फुटू लागलेला आहे आणि ही पहिली स्टेज आहे. तर ह्या पॉलिटनलमध्ये आपण ठेवले, त्यानंतर ही याच्यामध्ये उत्कृष्ट असे कलम जे आहेत ते आपल्याला फुटताना दिसत आहेत. 15 दिवस साधारण 15 ते 20 दिवसांची ही रोप आहेत. पुढचा जो लॉट दिसतोय तो साधारण 20 दिवसांचा बांधून झालेला आहे. हा त्याच्या पुढचा हा जो आहे तो आपला 10 दिवस आहे. तर अशा उत्कृष्ट प्रत्येक बांधलेले प्रत्येक कलम जे आहेत काडी जी आहे ती आपल्याला फुटते का, तर आपण हे गावठी आंब्याची कोळी जी आहे ती याच्यामध्ये खाली रूटस्टॉक म्हणून वापरलेली आहे, त्यामुळे उत्कृष्ट असा रिझल्ट आपल्याला मिळतो आहे. आणि हीच कलमं जिथं ज्या शेतात जातील तिथं उत्कृष्ट तुम्हाला उत्पादन मिळणार आहे. कारण की कोणीही अनेक नर्सरीवाले जे आहेत तरी ही गावठी आंब्याचे कोळी जे आहेत ते कोणीही वापरत नाही. इथे तुम्ही बघू शकतात, हे एक वर्षाचं आपले आंब्याचं कोय कलम आहे केशर ह्या जातीचं. तर किती छान प्रकारे त्याची वाढ जी ती झालेली आहे. आणि असेच जे आहेत तर ते उत्कृष्ट प्रकारची केशर असू द्या, हापूस असू द्या, पायरी असू द्या, रत्ना असू द्या किंवा दशेरी असू द्या, ह्या आंब्याच्या ह्या जातींची आपण किंवा तोतापुरी असू द्या, राजापुरी असू द्या, याची कलमं आपण ही बांधतो आणि विक्री करतो. त्याचबरोबर इतर झाडांचीसुद्धा जे आहेत, काजू असेल, चिकू असेल त्यांचीसुद्धा, त्यानंतर पेरू असेल, जांभूळ असेल, याची कलम आपण बनवून हे करत असतो. तर शेतकऱ्यांना इथं आपल्याकडे उत्कृष्ट प्रकारची कालीपत्ती ह्या चिकूची सेंडा कलम आणि खोगीर कलम जी ते आपल्याकडे मिळतात. ही पूर्ण हा जो आहे हा पूर्ण आपला चिकूच्या जातीवंत रोपं जे आहे तुम्हाला इथून मिळतील. आणि ह्या पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रथमतः नर्सरीचं जे प्रशिक्षण आणि प्रसार करण्याचं काम जे त्या कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिल मार्फत झालेले आहे आणि त्याद्वारे अनेक नर्सरी ग्रोअर जे आहेत तिथं तयार झालेले आहेत. तर मी शेतकऱ्यांना आव्हान करेल की आमची कृषी विज्ञान केंद्र कोसबाड हिल यांची जी नर्सरी आहे ह्या नर्सरीमधून तुम्हाला पूर्ण जातीवंत रोपं, आंबा असेल, काजू असेल, पेरू असेल, नारळ असेल, जांभूळ असेल या आणि लिंबू असेल, याची तुम्हाला कलमं आणि रोपं मिळतील. तर मी आव्हान करतो की शेतकऱ्यांनी उत्तम प्रतीची कलमं जी ती घेऊन लागवड करावी, ज्याच्या शेतकऱ्यांना पुढं, कारण की ती त्यांच्या शेतामध्ये 20 वर्ष 40 वर्ष राहणार आहेत. त्यामुळे जातीवंत नर्सरीमधनं जातीवंत रोपं आपण घ्यावी आणि त्याची लागवड करावी.